हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आणि आज महाआवास अभियानाच्या या कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले भारत सरकारचे कृषी आणि ग्रामविकास मंत्री आणि ज्यांनी देशभरामध्ये दे, रेकॉर्ड घर आपल्या महाराष्ट्राला दिली ते आदरणीय शिवराजसिंग जी आपले लोकप्रिय उपमुख्यमंत्री दादा पवार ज्यांच्यावर घरं बनवण्याची जबाबदारी आहे ते ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेजी फलोत्पादन मंत्री भरत शेठ गोगावलेजी ग्रामविकास राज्यमंत्री योगेश कदमजी आपल्या ग्रामविकास विभागाचे भारताचे सहसचिव गयाप्रसादजी आपले प्रधान सचिव एकनाथ डवलेजी श्रीमती कविता द्विवेदी डॉ राजाराम दिघे श्री गजानन पाटील आमदार बाबाजी काळे माजी खासदार रणजित सिंग नाईक निंबाळकर मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित माझ्या सर्व माता भगिनी आणि बंधूंनो सर्वप्रथम मी आपल्या सर्वांच्या वतीनं माननीय सिंग चव्हाण साहेबांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी गेल्या वर्षी वीस लाख आणि आत्ता दहा लाख घरं आपल्याला पुन्हा दिलेली आहेत मला आपल्याला सांगितलं पाहिजे प्रधानमंत्री आवास योजना जेव्हा सुरू झाली तेव्हा त्याच्याकरता जे प्रमाण मानलं गेलं होतं ते दोन हजार अकरा साली सोशिओ इकॉनॉमिक सर्व्हे झाला होता त्या सर्व्हेमध्ये त्या सर्वेक्षणात जे लोक बेघर म्हणून नोंदवले गेले त्यांच्यापुरतं देशभरामध्ये याद्या तयार झाल्या आणि मोदीजींचं सरकार आल्यानंतर तेच प्रमाण असल्यामुळे त्याच्यावर आधारित प्रधानमंत्री आवास योजना सुरू झाली आमच्या महाराष्ट्राचं उद्दिष्ट अतिशय कमी होतं तेरा चौदा लाख नावं केवळ आमची त्या सीच्या यादीमध्ये होती आम्ही काम सुरू केल्यानंतर दोन हजार सतरा अठराला आमच्या लक्षात आलं आणि म्हणून आम्ही केंद्र सरकारकडे गेलो आणि माननीय मोदीजींना विनंती केली की मोदीजी ही यादी दोन हजार अकराची चुकलेली यादी आहे अनेक खऱ्या बेघरांची नावं याच्यामध्ये आलेली नाही आपण आम्हाला नव्याने संधी द्या आणि मग मोदीजींनी त्यावेळी आवास प्लस अशा प्रकारची योजना आणली आणि सांगितलं नव्याने रजिस्ट्रेशन सुरू करा आणि नव्याने रजिस्ट्रेशन आम्ही सुरू केलं आणि ते सुरू झाल्यानंतर अजून जवळपास तीस लाख या ठिकाणी बेघरांची नोंद आपण केली आणि जवळपास ती नोंद झाल्यानंतर आपल्याला कल्पना आहे पहिल्या टप्प्याची घरं आपली कामं चालली होती मला कही चा पर काही राजकारण आणायचं नाही पण दोन हजार एकोणीसमध्ये मध्ये सरकार गेल्यानंतर काही काळ हे काम बंद होतं पुन्हा आपण ते सुरू केलं आणि ही पहिल्या टप्प्याची घर आपण पूर्ण करत असतानाच पुन्हा मोदीजींचं तिसऱ्यांदा सरकार आलं आणि शिवराज सिंग चव्हाणांसारखे एक या देशातल्या गरिबांचे लाडके नेते हे ग्राम विकास विभागाचे मंत्री झाले आणि शिवराजजींनी पहिलाच कार्यक्रम महाराष्ट्रामध्ये घेतला आम्ही शिवराजजींना विनंती केली की शिवराजजी आमची आवाज प्लसची आधी खूप मोठी आहे तीस लाख नावं त्याच्यामध्ये आहेत त्यांना सगळ्यांना आम्हाला या ठिकाणी घरं द्यायची आहेत त्यामुळे जी जास्तीत जास्त घरं तुम्ही आम्हाला देऊ शकता ती तुम्ही द्या आणि बरोबर साधारणपणे सहा महिन्यापूर्वी किंवा आठ महिन्यापूर्वी शिवराजजी महाराष्ट्रामध्ये आले आणि सहा महिन्यापूर्वीचीच गोष्ट आहे आणि शिवराजजींनी आम्हालाही आश्चर्यचकित व्हावं अशा प्रकारे मला सांगितलं देवेंदी आपने मांग की थी मैं आज वीस लाख घर आपको दे रहा हूं 20 लाख आणि अशाच एका कार्यक्रमामध्ये पुण्यामध्येच शिवराजजींनी त्या तीस लाखापैकी वीस लाख घरं एका झटक्यात आपल्याला दिली आपण विचार करा प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये सहा वर्षामध्ये आपण तेरा लाख घरं बांधली आणि सहा महिन्यात वीस लाख घरं आपल्याला ला मिळाली ती वीस लाख घरं मिळाल्याबरोबर आम्ही ग्राम विकास खात्याला सांगितलं की यांनी रेकॉर्ड केलाय आपल्यालाही रेकॉर्ड करावाच लागेल त्यामुळे तुम्हाला शंभर दिवसामध्ये या वीस लाख घरांची मान्यता द्यायची आहे आणि त्यातल्या दहा लाख घरांना किमान पहिला हप्ता द्यायचा आहे तर हे टार्गेट घेऊन काही फायदा आहे आणि मी ग्राम विकास विभागाचं मनापासून अभिनंदन करेन मी त्यांना दिले होते शंभर दिवस पंचेचाळीसाव्या दिवशी याच सभागृहामध्ये वीस लाख घरांची मान्यता आणि दहा लाख लोकांच्या खात्यात पहिला हप्ता हा या ठिकाणी जमा करण्याचं काम आपल्या ग्रामविकास विभागाने केलं ही जी काही मोदी सरकारची स्पीड आहे त्या स्पीडने मानानी अमित भाईंच्या हाताने आम्ही ते काम केलं आणि मग खरं म्हणजे आम्हाला खूप शिवराजजींनी दिलं होतं तरी आपलं कसं आहे की बोट दिलं तर हात पकडा हात दिला तर अजून काय पूर्ण मिठीच मारा तशा प्रकार हलू स्वामी शिवराज जी ने मटला भाई साहब आपने 20 लाख घर तो दिए 10 लाख बचे वो भी दे दीजिए मालाऐ की भाई साहब बोलेंगे कि ठीक है एक दो साल में मिल जाएंगे पहले 20 लाख घर कंप्लीट कर लो भाई साहब का मुझे फोन आया और उन्होंने कहा आप 10 लाख घरों के बारे में कह रहे थे ना उसको मैंने तय कर लिया आपको देना आप जिस दिन बुलाओगे उस दिन मैं दस लाख का पत्र लेकर आऊंगा आणि आज ते दहा लाख घरांचं पत्र हे आपल्याला माननीय शिवराज सिंग चव्हाण साहेबांनी दिलेलं आहे आता जुन्या यादीपैकी एकही लाभार्थी शिल्लक राहणार नाही हंड्रेड पर्सेंट कव्हरेज हंड्रेड पर्सेंट देशातलं पहिलं राज्य हे महाराष्ट्र असेल की ज्याच्यामध्ये शंभर टक्के यादी आणि छोटी मोठी यादी नाही तीस लाख कशाला म्हणतात हे तीस लाख घरं एकूण सगळा जर आपण त्याचा किती गुंतवणूक आपण करणार आहोत याचा विचार केला तर साधारण ऐंशी हजार कोटी रुपयाची गुंतवणूक ग्रामीण भागामध्ये घरांमध्ये असा आज आपण या ठिकाणी करतो आणि एवढं करून ते थांबले नाहीत परिवार वाढतात काही लोक सुटलेले असतात आणि म्हणून आता पुन्हा नव्याने सर्वेक्षण करण्याची देखील त्यांनी आपल्याला त्या ठिकाणी मुभा दिली जे सर्वेक्षण आता आपण करून राहिलो आहोत म्हणजे अजून कोणी सुटले असतील काही परिवार वाढले असतील काहींकडे अजून दोन परिवार तयार झाले असतील अशा सगळ्यांना त्या ठिकाणी इन्क्लूड करण्याकरता तिसरा सर्वे आपला चालू झालेला आहे खरं म्हणजे या देशामध्ये देश स्वतंत्र झाला तेव्हा अन्न वस्त्र निवारा या तीन मूलभूत गरजा आपल्या होत्या त्यानुसार शिक्षण आरोग्य रोजगार या सहा मूलभूत गरजा आपल्या झाल्या पण घराचं स्वप्न हे पूर्ण होणं अनेकांकरता दुरापास्त होतं मात्र मोदीजींनी ठरवलं की प्रत्येक भारतीयाला मी घर देणार आणि आज महाराष्ट्रामध्ये ते स्वप्न पूर्ण होताना आपण बघतोय आणि महाराष्ट्राच्या सरकारने देखील निर्णय केला मी माननीय अजितदादा शिंदे साहेब आम्ही सगळ्यांनी ठरवलं की केंद्र सरकार जर आपल्याला एवढं देत आहे तर आपणही त्याच्यामध्ये भर घातली पाहिजे आणि म्हणून राज्य सरकारच्या वतीनं आम्ही पन्नास हजार रुपये अधिकचे देण्याचा निर्णय त्या ठिकाणी दिला आणि हे ठरवलं की प्रधानमंत्री आवास योजनेच्या प्रत्येक घरावर सोलर लावलं जाईल प्रधानमंत्री आवास योजनेच्या कुठल्याही घराला विजेचं बिल देण्याची आवश्यकता पडणार नाही जन्मभर मोफत वीज ही आमच्या प्रधानमंत्री आवास योजनेच्या लाभार्थ्याला मिळाली पाहिजे त्यामुळे त्याचा निर्णय आपण घेतला म्हणजे आता बघा घरही मोदीजी देणार त्याच्यामध्ये शौचालय पण देणार पिण्याचं पाण्याचं कनेक्शन पण देणार मोफत वीज पण देणार त्याच्यामध्ये गॅस सिलेंडर पण देणार सगळ्या गोष्टी या आपल्या गरीब जनतेकरता मोफत देण्याचा निर्णय मोदीजींनी घेतला आणि ते अतिशय वेगानं हे काम या ठिकाणी चाललेलं आहे आणि मी अजितदारांचे देखील या ठिकाणी आभार मानेन कारण ते आमचे वित्त मंत्री आहेत त्यामुळे मी त्यांना सांगितलं की दादा अडचणी अनेक आहेत आपल्याला पण घरं बांधायची आहेत त्यामुळे कुठूनही पैसा काढा आणि घरांना द्या दादा म्हणाले जेवढे जी देतात तेवढे घर घेऊन टाका सीएम साहेब आपण कुठूनही पैसा आणू पण पैसा घरांकरता कमी पडू देणार नाही आणि त्यामुळे आज ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आता या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणात घरांचं काम चालू झालेलं आहे आणि ग्रामविकास विभाग ज्या गतीनं गोरेसाहेब आज काम करतो आहे ही गती कमी होणार नाही ही माझी अपेक्षा ही गती वाढेल कारण तुम्ही पंचेचाळीस दिवसात केलं की के आम्ही पस्तीस दिवस म्हणू तुम्ही पस्तीस दिवसात याचा अर्थ तुम्ही पंचेचाळीस दिवसाचं काम शंभर दिवसात, का, दिवसात करू नका पण मला आनंद आहे शेवटी आज सगळी मशिनरी कामाला लागली आहे आज बघा हा कार्यक्रम आपण या ठिकाणी करतोय तुम्ही पंधरा एक हजार लोक या ठिकाणी आहात पण लिंक वरन प्रत्येक तालुका जुडलेला आहे दीड लाख लोक आपल्या कार्यक्रमामध्ये जे लाभार्थी आहेत ते संमिलित झालेले आहेत त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र हा कार्यक्रम या ठिकाणी पाहतो आहे आणि या माध्यमातून आपण संपूर्ण महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावामध्ये बेघर मुक्त महाराष्ट्र प्रत्येकाला घर असलेला महाराष्ट्र अशा प्रकारची आपली संकल्पना या ठिकाणी राबवण्याचं काम हे चाललेलं आहे आज अनेक लोकांचा आपण सत्कार केला ज्यांनी या मोहिमेमध्ये चांगलं काम केलेलं आहे ते विभाग ते जिल्हे ते तालुके त्या ग्रामपंचायती यांचं आपण अभिनंदन केलं आणि याच्यासोबत ज्यांनी काही नवाचार केलाय मला सांगताना आनंद वाटतो की महाराष्ट्रात आम्ही निर्णय केला अनेक ठिकाणी लोकांजवळ जमिनी नाही आहेत मग आम्ही ठरवलं की दीनदयाल उपाध्याय योजनेच्या अंतर्गत एक लाख रुपये जमीन घेण्याकरता देखील आपण दिले पाहिजेत आणि त्याचसोबत आम्ही असं सांगितलं की समजा आपण ग्रुप हाऊसिंग केलं आपण त्या ठिकाणी वसाहती तयार केल्या तर या पैशाचा अधिक चांगला उपयोग हा आपल्याला करता येईल आणि त्या दृष्टीने आपण अनेक जिल्ह्यांना प्रोत्साहित केलं आणि मला आनंद वाटतो की आज आपण पुरस्कार दिले त्यातल्या अनेक गावांनी वसाहतीप्रमाणे जागा एकत्रित केली रिसोर्सेस एकत्रित केले आणि त्यातनं चांगलं बांधकाम केलं चाळीस चाळीस घरं एकेका कॉलनीमध्ये बांधली अनेक ठिकाणी जागा कमी आहे त्या ठिकाणी दुमजली घरं बांधली आणि त्या माध्यमातून पैसेही कमी लागले आणि जास्त सोयी देता आल्या मला असं वाटतं की भविष्यामध्ये आपल्याला अशा प्रकारचा विचार हा करावाच लागेल आज आपण प्रधानमंत्री आवास योजनेकरता गायरान जमिनी दिलेल्या आहेत आज प्रधानमंत्री आवास योजनेकरता जमिनीचे पट्टे देण्याचा निर्णय आपण केलेला आहे त्यामुळे जमिनीचा प्रॉब्लेम आपण त्या ठिकाणी सॉल्व्ह करतो अनेक ठिकाणी आपण सांगितलं की लोकांनी झोपड्या बाहेर बांधल्या आता त्या गावठाणाच्या बाहेर आहेत त्याच्यामुळे त्याचं काय करायचं आम्ही निर्देश दिले गावठाणाची हद्दवाळ करा त्यांना आतमध्ये घ्या आणि त्यांना त्या ते ठिकाणी पक्की घरं द्या त्यांना त्या ते जमिनीचे पट्टे द्या त्यामुळे सगळ्या प्रकारच्या योजना आपण या ठिकाणी राबवून लोकांना मोठ्या प्रमाणात आपल्याला तो फायदा द्यायचा आणि हे सगळं करत असताना मला या गोष्टीचा आनंद आहे की कि किमान सत्तर पंच्याहत्तर टक्के घरांमध्ये आमच्या लाडक्या बहिणींचं नाव देखील आहे हे, हे अत्यंत महत्वाचं आहे केवळ भावाच्या नावावर घर ठेवू नका लाडक्या बहिणीचंही नाव आमच्या बहिणीचंही नाव त्याच्यामध्ये टाका कारण आमच्या भावाचा भरोसा नाही आहे ते काय करतील पण बहिणीचं नाव जर त्याच्यात आलं तर ते घर चांगलंच होईल ते विकलंही जाणार नाही ते अधिक समृद्ध होईल ते अधिक चांगल्या प्रकारचं होईल आणि म्हणून हा आग्रह असलाच पाहिजे की घरामध्ये घराच्या लक्ष्मीचं नाव हे त्या ठिकाणी संमिलित झालं पाहिजे आपल्याला माहिती आहे लक्ष्मीचं नाव टाकायचं असेल तर त्याच्याकरता कुठले पैसेच लागत नाहीत त्यामुळे आणि आपल्याला अनेक प्रकारच्या सवलती मिळतात जर आपण लक्ष्मीचं नाव त्याच्यामध्ये टाकलं आणि म्हणून सगळ्यांनी हा प्रयत्न केला पाहिजे आणि मला असं वाटतं की आज ग्रामविकास विभागाच्या माध्यमातून वेगवेगळ्या योजना या ठिकाणी राबवल्या जात आहेत विशेषतः लखपती दिदीची जी योजना माननीय प्रधानमंत्र्यांनी आणली आमच्या ग्रामीण जीवनामध्ये एक मोठं परिवर्तन घडवणारी योजना आहे आज आपण लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पंधराशे रुपये तर देतोच आहोत पण आम्हाला आमच्या बहिणींना पंधराशे रुपयापर्यंत सीमित ठेवायचं नाही आहे आम्हाला त्यांना लखपती दिदी बनवायचं आहे लखपती दिदी म्हणजे जिनी एकदा लाख रुपये कमवले ती लखपती दिदी नाही जी वर्षाला एक लाख रुपयापेक्षा जास्त पैसा कमवेल अशी लखपती दिदी आणि मला आनंद आहे की मोदीजींची शिवराजजींची जी संकल्पना आहे मागील वर्षी सव्वीस लाख आम्ही लखपती दिदी केल्या या वर्षी अजून पंचवीस लाख आम्ही लखपती दिदी करणार आहोत एक कोटी लाडक्या बहिणींना लखपती दिदी करायचा आम्ही या ठिकाणी निर्णय केलेला आहे एक करोड लखपती दिदी बनायेंगे आमच्या बहिणी या इतक्या सक्षम होतील की या महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेला चालना देण्याचं काम आमच्या बहिणीच त्या ठिकाणी करतील त्यामुळे ही अतिशय महत्वाची जबाबदारी आमच्या ग्रामविकास विभाग आणि आमच्या महिला व बालकल्याण विभागाने या ठिकाणी हातामध्ये घेतली आहे त्यांच्या पाठीशी अतिशय भक्कमपणे आम्ही उभे आहोत आजच्या या प्रसंगी ज्यांना ज्यांना घर मिळणार आहेत त्या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो आणि पुन्हा एकदा आपण सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून सिंह चव्हाण साहेबांचे आभार